तेव्हा मित्रांनो, फैजपूरच्या जागृत श्री खंडोबाच्या यात्रेसाठी आपल्या धुळकू पाटलाच्या अर्गय पांड्याने बॉलिवूडच्या सेलिब्रिटी कलाकारांसाठी चक्क ट्रॅव्हल गाडीची तयारी करून ठेवली होती आणि त्या ट्रॅव्हल गाडीच्या जबाबदारीसाठी त्यांनी नेमलं होतं नाना पाटेकर यांना. नाना पाटेकर यांनी सगळ्या सेलिब्रिटीकडून पैसे जमा करण्याचं ठरवलं होतं. पैसे काही आता बऱ्याच लोकांचे जमले नव्हते, म्हणून नाना पाटेकर चक्क बस कंडक्टरच्या वेशामध्ये तिकीट काढायचं अत्याधुनिक डिजिटल मशीन हातामध्ये घेऊन बसच्या ड्रायव्हरच्या बाजूला अशी शिट्टी घेऊन उभे आहेत आणि नाना पाटेकरांची शिट्टी पण तशीच वाजते. शिट्टी घेऊन उभे आहेत. बाजूला धावत पळत एक व्यक्ती हातात कंतांची पिशवी घेऊन धावत पळत धावत पळत बसच्या बाजूने चालत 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 धावत पळत धावत पळत. नाना पाटेकर कुतूहलानं पाहताय, बसमधले बाकीचे प्रवासी कुतूहलानं पाहताय आणि ती व्यक्ती आहे तरी कोण? अहो, हे तर आपले दादा कोंडके. स्वतःशी तोंडातल्या तोंडात पुटपुटत म्हणतात,
अरे बॅग मध्ये कांद्यानं भाकरीचं गाठोडं पॅक करताना वेळ लागल्याच्या मायलेच्या. अरे थांबी जाय, अरे कुठे चालला तू? अरे थांबी जाय, अरे त्या बॅग घेऊन कुठे चालला तू? तिकिटाचे पैसे कुठे आहे तू? अरे पैतो, अरे आणले पैसे तिकिटाचे या मायलेच्या गाडीत चढवत देशे अगोदर.
नानाला वाटलं थोडीशी मजा करावी. अहो, गंमत करावी म्हणून नाना म्हणतोय,
अरे भाऊ
half pant half ticket, half pant half ticket. दादा संतापतात,
अरे म्हणजे हाफ पॅन्ट हाफ तिकीट तर full pant full ticket.
Half pant half ticket, full pant full ticket.
या मायला half pant half ticket, full pant full ticket. मी माझी चड्डी सोडून दिली तर नो पॅन्ट नो तिकीट की काय?
अहो, नाना पाटेकरांना चपराक बसल्यासारखं गुपचूप बसले. असं करता करता सगळे सेलिब्रिटी बसमध्ये येऊन बसतायत. दादांनी आपली जागा सांभाळलेली आहे आणि त्यांचे मित्र त्यांची वाट पाहत होते. अहो, आपले निळू भाऊ फुले, निळू फुले
आम दादा, अरे कुठं जाऊन बसला होतास म्हणायचं? अरे सकाळपासून तुझ्या मोबाईल वरती किती रिंग मारल्या का आणि किती मेसेज टाकलं, बघितलं नाही का?
अहो निळू भाऊ, मी आपल्या सकाळी सकाळी सिंहासनावर बसून चहा पीत बसलो होतो आणि त्याच्यामुळे तुमच्या रिंगणकडे माझं लक्ष नाही.
म्हणूनच म्हटलं त्या मोबाईल मधून चित्र विचित्र आवाज काय येऊ लागला कडे.
अहो निळू भाऊ, आपल्या सिंहासनावर चहा पीत बसत असल्याचं प्रोफाईल प्रोफाईल फोटो आहे इन इन इंस्टाग्रामवर आणि फेसबुक वरती. अगोदरच गैरा वेळ होई गेलाय आणि माझे पैसे द्या भाऊ पटापट तिकिटाचे. मी नाही तर सगळ्याची कोणाची जत्रा होऊ देणार नाही. माझ्या डोक्याला ताप नको आहे, मी अगोदरच सांगी ठेवतो आहे.
इतका वेळ सर्वांच्या गोष्टी ऐकत असलेले अमरीश पुरी म्हणताय, ओ हो, अरे लवकर चाला रे, फैजपूरची यात्रा आता उद्याच्या दिवशी सुरू होते आहे. मी फक्त तमाशे पाहायला येतो आहे. अरे बारे, फैजपूरच्या यात्रेचे तमाशे रात्री राहता भो, मी तर फक्त तमाशे पाहण्यासाठी येतो आहे.
आता सगळे जण जरा शांत डोक्याला बसा. अरे मोबाईल वरती ज्या बातम्या येऊ लागल्या म्हणायचे त्याच्यात सांगू लागले की फैजपूरच्या श्री खंडोबाच्या यात्रेचे तमाशाच बंद करण्यात आले म्हणायचे. अच्छा मारीच्या.
अबे बापा, हे तो उपाध आणले तुम्ही ना, तमाशे पण म्हणजे सगळी मजाच गेली चाले. ओ. इतका वेळ शक्ती कपूर सर्वांचं बोलणं ऐकताय. शक्ती कपूर म्हणता, आओ जत्रेला चला, जत्रेला चला, जत्रेला चला, यात्रेला चला, गोलाची जिलंबी, मिरचीचा भजा, आता काही कामा येत नाही, डीजेचा वाजा, जफळीचा वाजा, मिरचीचा भजा, मेथीचा भजा, गोलाची जिलंबी, आ यात्रेला चला, यात्रेला चला, आ आओ आता तमाशे बंद आणि गुपचूप जिलंबे खाऊ, अमरीश पुरी गैरा मजेनं खाऊ भाजी पुरी. आओ कोणाला म्हणतो अरे, तुझ्या का बापाचं खातो मी, माया कमाईचं खातो.
हो.
या मारीच्या, अरे काय भानगडी घेऊन बसले नाही का हो तुम्ही? आपल्याला यात्रेला जायचे म्हणायचे. अहो दादा, तुम्ही आणली का ती केसरयुक्त विमला?
अहो देव भाऊ, केसरयुक्त विमलाचे आता भाव वाढले, मग आणली ही कमला स्वस्तातली, घेत का थोडीशी? ऐ, आता गुपचूप बसा सगळेचे सगळे, माझ्या डोक्याला संताप काही देऊ नका. मी हागाले दिन गाडीमधून हा सागे ठेवतो आहे, अगोदरच तुम्ही ना पैसे दिले नाही, माझ्या डोक्याला नुसता संताप येतो आहे.
आओ अरे मागच्या टायमाला आपण गेलतो दिल्लीला, तर त्या उधारीमध्ये ऍड करीत टाकजो ना बे भाऊ पैसे.
ऐ, उधारे बिधारे काही नाही, मी अगोदरच सांगे ठेवतो आहे. माझ्या डोकं कधी फिरकलं ना तर मी गैरे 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 वाजवी टाकीन तुम्हाला. ओ दादा, तू समजो येले सगळे येले, तुझ्या भाषेमध्ये समजो या शक्त्याले. अरे शक्त्या, अरे लेका, असे कोणाचे उधारीचे पैसे हे कर. त्या मायला हा इतका सनके माणूस आहे, गाणं म्हणायचं आहे की तुझ्या हाताचं, तुझ्या पायाचं, तुझ्या तोंडाचं, तुमच्या गा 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 चुपरे गालावरती दोन चापटा मारून गालातून उचलून दे. मायला
आपण तर भाऊ कोणाचेच पैसे पुढे तुम्ही देवदर्शनाला चाललो आहे, देव बाप्पा नाही तर शिक्षा करतो का हो राजकुमार? तुम्ही समजवा ना, तुम्ही तर गैरे मालदार आहे ना, जरा समजवा रे. अबे जाय बे तिकडे, या मालदार माणसाले पहिल्यांदा माल सोळ्याचा आहे खालते, जरा गाडी थांबवशील तर मी येतो लगेच माल सोडीसन.
आता काही थांबवू नका गाडी, माझ्या डोकं संतापलाय का? अगोदरच तू उधारीचे पैसे दे भाऊ. हा, नुसताच नावाचा राजकुमार नको हो.
जानी आम्ही म्हणजे जानदार, दिलदार आणि मालदार. अहो यार लवकर सांभाळ गाडी, चले हो दिलदार. ओ बो, याले उतरू द्या रे बापा घालते, याला अगोदरच माही नवी कोरी पाण्याची बाटली लपडली आहे. अरे उतरू द्या याले. आओ आता यार कुठे थांबू नका भाऊ, गायले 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 आपल्याला उशीर झालाय अगदलाच. अरे यार पुढे कुठे चालेल थांबवायचं, आपण चहा पाणी घ्यावं.
चला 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 भाऊ, खालते उतरा. दहा मिनिटाकरता गाडीच थांबवू टाकू. माझ्या डोक्याला संताप नको, काय तपलाय माझ्या डोकं, जरासं पाणी बी मारी घेतो मी डोक्यावरती. चला तर सगळे ते सगळे चला.
मी तर मगापासून म्हणतोय की चला सगळं ते सगळं. का हो राजकुमार, हम्म, तुम्ही जरी जानदार मालदार असले तरी वेळी गाडी ओढूया की. अहो चहा पाणी घेऊया, मी पाजतो की तुम्हाला चहा.
जानी, आम्ही इतके भंगारवाले नाहीये. आम्ही दिलदार जानदार आणि हम तुम्हारी चाय पिएंगे जरूर पिएंगे, हम तुम्हारी चाय पिएंगे जरूर पिएंगे, लेकिन चाय पीने वाला कप भी हमारा होगा और उसके नीचे की बशी भी हमारी होगी.
आओ मग पैसे भी तुमनेच देणार ना. मित्रांनो, इतक्यात समोरून एक रिक्षा येते आणि त्या रिक्षामधून दोन म्हातारे व्यक्ती खाली लगबगीने उतरतात. ही गाडी तीच आहे का आपल्याला नेणारी असा बघत असतात आणि तेवढ्यामध्ये गाडी आपलीच असल्याची खूण पटते, म्हणून ते म्हणतात,
अरे काळे भाऊ पै गेले सगळे ते सगळे आम्हाला सगळे म्हणजे गाठोड्यामध्ये अंडर पॅन्ट आणि बांडेज घालायचं राही गेलं, वयात घालायला होतं उडी गेलं दुसऱ्याच्या कंपाऊंड मध्ये, त्याच्यानं वेळ लागे गेला.
हम्म, का हो ओम प्रकाश, कसे का आले पळत पळत मग?
हे रिक्षा पकडले, घरा शेजारच्या वैकीचाच होता तो, तिच्यात बशीचं नाव आहे. अमरीश पुरी आमची जागा घेतली की तुन?
हिच्या लेहो आमचेच बशाचे वांदे रे, आणि तिच्यामध्ये हा बुड्ढा म्हणतोय की माझी जागा घेतली का? ओ दादा मुनी, अरे तुम्ही बी आहात? अरे अरे लवकर मला गाडीत चढू द्या, अरे जागा द्या, गर्दी सहन नाही होत आहे. अरे दमाय मला गरज दम्याचा त्रास होतो. अरे आओ दादा म्हणे, दादा म्हणे, दादा म्हणे, अहो दादा म्हणे, अरे म्हाताऱ्या घरी जपे राहताना मग दमायता भाकर तुकडा खावा ना गोदडमध्ये जायचं जपे राहावा. अरे शेवटची यात्रा आहे नाही, पुढच्या वर्षी यात्रा पाहायला भेटते का नाही भेटते. अरे म्हणून आलाय, देवदर्शन घेतो, पुण्य कमावतो ना जातो एकदाचा. आ अरे काय सांगू तुम्हाला दम्याचा त्रास. मंगन जरा डॉक्टर कडे तरफडता की औषध पाणी आणता की बरोबर, का नुसता तमाशा पायाची हौस करतो आहे? अरे हो दादा, पाय हो, सांग तुझ्या भाषेत.
अरे अरे तुम्हाला नाही करणार. दमा नावाचा प्रकार सगळ्यात वाईट. माणसाला एकदा सर्दी खोकला परवडतो, माणसाला एकदा सर्दी खोकला परवडतो, पण दमा नाही परवडत लेखन हो. दमाची गत फार वाईट. माणसाचा चांगला हाताच्या पायाचा तो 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 तोंडाचा चोळा बोळा गोळा होऊन जातो म्हणायचे.
अहो दादा, दम्यावरती रामबाण औषध आहे की आपल्याकडं? अहो ऊस मडीच्या मद्यार्कात शेजवानचा कृत्रिम स्वाद घालून तयार केलेली शेजवान देशी दारू म्हणायची आपल्याकडं.
अरे म्हातारा माणूस आहे मी, तुमच्या आबाच्या वयाचा. म्हातारा माणसाची गंमत घेऊ नका. अरे जागा द्या मला, जराशी जागा द्या. अरे समजे घ्या सगळ्याच्या सगळे. मित्रांनो, या गाडीची वाट पाहत काही किलोमीटर दूर उभे असलेले मराठी चित्रपट सृष्टीचे नामवंत कलावंत श्री गणपतराव पाटील शेवटी त्या गाडीकडेच येत होते आणि त्यांना गाडी हीच असल्याची खूण पटली. गणपतराव पाटील उभे आहे गाडीच्या जवळ आणि बघा तर खरं.
आता ग बया वाईस गाडी थांबव की मुर्द्या, नुसतं उन्हामध्ये धावत पळत आलो की तुझ्या गाडीकडं, नुसतं घामाच्या धारा अंगाला, अख्खी आंघोळ परत झाली म्हणायची की.
हम्म, गणपत पाटील, तुम्ही जरा वाड्यावर लवकर यायला पाहिजे होतं. अहो तुम्हासनी पण घाम येतो म्हणायचं.
आ, निळराव, असं काही गंमत घ्यायची नाही म्हणायची. अहो घामामुळे पूर्ण पाण्यात माझी डबल आंघोळ झाली म्हणायची की.
अहो गणपत काका, मायला काका म्हणू की काकू, अहो गणपतराव, त्यामुळे हाफ पॅन्ट घालायची. हाफ पॅन्ट मुळे कसं सगळं एअर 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 कंडिशन.
अरे एवढं पाण्याची वॉटर बॅग आणि माझं सगळं सामान उचलून घे की जरासं.
आओ गणपत बहीण भाऊ, तुझ्या सामानासकट तुला उचलून घेऊ.
ए मुर्द्या, गंमत नाही करायची, हा सांगून ठेवतोय.
शक्ती कपूर जरा गुपचूप बैस. अरे गणपत पाटील तुम्ही या वरती.
अहो ओम प्रकाश काका, तो ज्याने गेला आहे की झुडपाच्या बाजूला बसलेला दिसला, त्याला येऊ द्या, तो गेलाय खालती, त्याला येऊ द्या, मग मी येतो वरती.
अहो गणपत पाटील, तुमच्या बास्क्यातून शेवायची पोळी खालते पडे गेली आहे. पाहते सुटेसन शेव सगळे खालते टपकताय.
ओ भो, एकटे एकटे खाताय, आवाले बी द्या ना बे.
ए, ज्यानं त्यानं ज्याच्या त्याच्या पोळ्या खा भो. अरे काय चरताय, यात्रेत बी चरताय, नदी बी चरताय, सगळ्या गाडीचं तुम्ही ना वातावरण खराब करणं लावलाय. ओ शक्त्या गुच्चूप बैस, तुझ्या सीट वरती तिरपा तारपा होऊ नको, सगळं वातावरण खराब करणं लावलाय तो ना.
अहो नाना भाऊ, अरे यार सगळेचे सगळे नका संताप हो, मी नाही, हा आहे दादा.
अरे शक्त्या, माझ्या हाफपॅन्टची गोष्ट काढू नको परत. हाफपॅन्टमुळे वातावरण कसं मोकळं मोकळं राहतं, पुन्हा एकदा सांगून ठेवतोय तुला.
तेव्हा मित्रांनो, बॉलिवूडचे आणि आपल्या मराठीचे सगळे हे सेलिब्रिटीज या बसच्या माध्यमातून बसमध्ये गप्पा गोष्टी करत, गंमत जम्मत करत फैजपूरच्या श्री खंडोबाच्या यात्रेकडं संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पोहोचतायत. या यात्रेमध्ये ज्या गमती जमती ते करणार आहेत, जी मौज मजा ते करणार आहेत, ते बघूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत वाट पाहूया.